कोपरगाव शहरात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीने हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी अभिवादन करण्यात आले आहे. शहरातील बस स्थानक परिसर, main road, Indira shopping centre, झोपडी कॅन्टीन तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ या महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, कैलास जाधव, माजी नगराध्यक्ष संजयराव सातभाई, शहर प्रमुख सनी वाघ आदी जण मोठ्या संख्येने यावेळी शिवसैनिक व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, शरद पवार गट, राष्ट्रवादी पार्टी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी लायन्स मुकबधीर महाविद्यालयातील विद्यालयातील विद्यार्थ्यांना यावेळी मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या चरणी वंदन करून खरं पाहिलं तर जगामध्ये आपण पाहिलं की हिंदू संस्कृती त्या ठिकाणी लोप होत चाललेली होती, पण धाडसाने पावलं घेऊन पुन्हा एकदा हिंदू संस्कृतीचं संपूर्ण विराट स्वरूप जगासमोर आणण्याचं काम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी केलं. ते त्यांच्या विचाराशी शेवटपर्यंत ठाम होते. कोणी काही टीका केली तर जे विचार त्यांनी त्या ठिकाणी मांडले त्यावरती ते संपूर्णपणे ठाम असायचे. म्हणूनच आज आपण पाहतोय की संपूर्ण आज जगामध्ये हिंदुत्वाची एक जी लाट आलेली आहे की हिंदू संस्कृती काय आहे आणि कशा पद्धतीने आहे. आज आपण पाहतोय की जगातला सगळ्यात मोठा महाकुंभ मेळा आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी प्रयागराज इथं चालू आहे आणि ह्या प्रयागराजला जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कोटी त्या ठिकाणी जे आपण म्हणतो की प्रयागराजला कुंभ मेळाव्याचा आनंद आणि त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी जगातल्या कानाकोपऱ्यातून लोक त्या ठिकाणी येणार आहेत. हे जे आपण पाहतो की सुरुवात ज्यावेळेस त्या ठिकाणी केली तर हजारो वर्षापूर्वी झालेली सुरुवात होती, पण मान्य बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यांना एक विराट स्वरूप देण्याचा प्रयत्न केलं आणि त्यांच्या आठवणी आजही तेवत ठेवण्याचं काम कडवे शिवसैनिक त्या ठिकाणी करत आहेत. त्यांनासुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो, त्यांनासुद्धा सलाम देतो आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या चरणी नतमस्तक माझ्या शब्दांना विराम देतो.
आज आमचे दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे. तसेच थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांची पण जयंती आहे. तसेच आपल्या सगळ्यांचं दैवत प्रभू श्रीरामचंद्राचं अयोध्येतली मन मंदिराला एक वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल सर्व नागरिकांना शिवसेनेतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांनी साहेबांच्या आदेशाप्रमाणे चालणं अत्यंत गरजेचं आहे. जसं आता ह्या इलेक्शनला नारा होता, एक आहे तो सेफ आहे, तर ते अतिशय सत्य आहे. आता आपण त्याची प्रचिती घेतलेली आहे. त्याच्यामुळे साहेबांचे विचार आपण जर विसरलो नाही तर आपल्याला इथून पुढं कोणत्याच गोष्टीची कमतरता पडणार नाही. या निमित्ताने एवढंच सांगतो आणि पुन्हा एकदा साहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे नेताजी सुभाषचंद्र बोस या दोन्ही थोर पुरुषांचे आज जयंती आहे. जयंतीनिमित्त आज कोपरगाव शहरामध्ये शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात दोन्ही महामानवांचे जयंती उत्साहात साजरी केली. आज या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर शिवसेना युवा सेनेच्या वतीने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो. तसंच राम मंदिर आज एक वर्ष त्यांना पूर्ण झालं स्थापनेला, त्यामुळं त्याबद्दल सर्व राम भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.